हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Dipali एक हाऊसवाईफ. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सॅटर्डे आणि संडेच्या क्लिप्स बघणार आहात, जे की मला शेअर करायला नाही झालं काल पण, आणि थोडं थोडंच घेतलेलं, जास्त रेकॉर्डिंग करायला पण जमलं नाही, कारण सुट्टी सगळ्यांनाच होती आणि जरा घरातच सगळं म्हणजे काम चालू होतं, त्याच्यामुळे थोडं म्हटलं जेवढं जमेल तेवढं शेअर करूया. तर मस्त नाश्त्यासाठी सकाळी गरम मॅगी बनवली होती आणि छान असा नाश्ता झाल्यानंतर दुपारच्या जेवणाला बनवलं होतं हरभऱ्याचा घोळाना, जी की थंडीमधली सगळ्यांचीच फेवरेट भाजी आहे. हरभऱ्याची ओली भाजी जी शेंडा शेंडा खुडून करतात ती, आणि आम्हाला खूप आवडते ही भाजी घरात. तक्षणी पण फर्स्ट टाईम खाल्लेली, पण खूप आवडली त्याला. आणि मस्त गरमागरम चपाती. तर छान असं जेवण झालं आमचं. आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं पतंग उडवायला, कारण संक्रांत आलेली आणि मुलांचा हट्ट होता की पतंग उडवायला जायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे, जाऊया. आणि पतंग उडवताना जी काही आमची फजिती झाली आहे ती तुम्हाला पुढे दिसेलच, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
आत्ता आम्ही आलोय पतंग उडवायला आणि तुम्हाला दाखवतो आमचं काय चाललंय. ह्यांनी पतंग उडवायला घेतली तर पतंगला शेपटीच नाही मानली, उडतच नाही ती. मज्जा बघा फक्त आता. दिसतंय का? एकतर वारा नाहीये आणि वारा नाही ते नाही त्या पतंगला शेपटी पण नाहीये. हा इकडं रीळ पकडून बसलाय. काय करायचंय? उडती का पतंग? आणि विशेष म्हणजे इकडे येणाऱ्या कुणीच पतंगला शेपटी बांधलेली नाही. आता ती उडन का नाही गॅरंटीच नाही. बघ, ह्यांची पण वर जातील, खाली येते लगेच. बघू मज्जा, थांबा थोड्या वेळाने आता अजून. बघितलं का? वारं पण नाहीये आणि पतंगला इथं एवढे लोक आलेत, अजून पुढं पण आहेत, कुणाच्याच पतंगला दोरी शेपटी दिसत नाहीये. माहित नाही कशी उडवणार आहेत, उडली तर दाखवते. आज आम्ही परत आलोय. म्हटलं त्या दिवशी शेअर तरी काय करणार तुमच्याशी, दुसऱ्या दिवशी परत आलोय पतंग उडवायला. आणि आज जरा जरा उडतीये. त्या दिवशी पुण्यातल्या पतंगला शेपटी लागत नव्हती, आज गरज पडली आहे शेपटीची. आणि उडली ना मग दाखवते तुम्हाला. अजून पण आमचं स्ट्रगल चालूच आहे पतंग उडवायचा. थांबा जरा, उडले की दाखवते. खूप प्रयत्न चालू आहेत, शेपटी बांधायची, काढायची, पतंग चेंज करायची, दोरा हा लाव तो लाव.
बघूया, थांबा, उडली की दाखवते. एक मिनिट बघा, आता जायला लागली वरती जरा. गॅरंटी नाही आहे मला, पण तुम्ही बघा. एवढी गेली आणि ही परत खाली येते, जाते. हे सगळ्या तक्षचा छंद आहे म्हणून चाललाय एवढा कुटाणा पण. ओ हो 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 हो, पडली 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 पडली. एवढी वरती गेली होती, पडली. <laughs> कधी उडल माहित नाही, वाट बघतोय आम्ही आता. तुम्हाला ना अजून एक गंमत दाखवते. अंशुलला इकडे त्याचा फ्रेंड भेटलाय आणि ना तो त्याच्यासोबत पतंग उडवत आहेत दोघं जण. एक मिनिट बघा, हे बघा. अरे अरे अरे, उडी उडी. तक्ष दादाची उडा नाही, पण ह्यांची उडतीये. येस, इकडे तक्ष दादाची पतंग. हिची तर शेपटी काढून आणि लावूनच कंटाळा आलाय, आता काढून टाकलीये. इकडे अंशुलची.
ही वाली कापून द्या आणि त्याला जोड. ही वाली चालतच नाही, त्याला शेपटी बांधली.
अरे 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 अरे, हे बघ यांची उडती बघ.
त्यांची उडती आहे, आपल्याला शेपटी नाही बांधली. ही वाली, ही वाली कर ना. ऐ.
गेले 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 गेले. भारी उडवतात ही दोघ जण मिळून. तुम्ही दोघ जण.
टाकू.
हे बघ मदत दादाची.
बस बस, अजून संपलं ना, अजून मला मी टाकतो.
का बसलाय रे दोघं पण तुम्ही आज हे काम करायला?
हे मी टाकणार आहे. बास की.
ए अंशुल थांब.
आज ना एवढं मी डाळ शिजायला घातल्यापासून ये जा करतोय किचनमध्ये, मला पुरण वाटायला दे म्हणून. पहिल्यांदा वाटतोय हा.
पण येते.
मुलगी नाहीये पण पोरं लागलं मदत करायला. काय नाही होत बाबू, गर्ल्स बॉईज असं काही नसतं. ओके, कसं खातंय पुरण. असं काही नसतं, सगळे काम गर्ल्सचेच आहेत, बॉईजचे नाहीये. ठीक आहे, करतोय, छान गोष्ट आहे, पण खूप लवकर खूप लवकर करायला लागलाय.
आम्ही हे करणार आणि तुम्ही ते करणार.
हा, मम्मा गॅस जवळचं काम करणार ना?
हा, आम्ही हे वाला करणार.
ओके, खूप हुशार झालं बाळ.
यो.
यो. आणि फायनली पिल्लांनी छान अशी मदत केल्यानंतर मस्त पुरणपोळीचं जेवण रेडी झालेलं आहे. आणि पाहू शकता तुम्ही, छान झालं आहे सगळं. आणि पुरण तक्षणी फर्स्ट टाईम वाटून दिलेलं आहे, त्यामुळे मला पण खूप कौतुक वाटत होतं. तर माझे संक्रांतीचे व्लॉग आले नाही, कारण प्रॉब्लेम असल्यामुळे काही केली नाही आहे मी. आता नेक्स्ट संडेला करेल रथसप्तमी दिवशी. तर मंडेला आपला संक्रांतीचा व्लॉग येऊन जाईल, तर तोपर्यंत वेट करा. आणि व्लॉग आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मस्त आम्ही जेवण करून घेतो. त्याच्यानंतर मला जायचं होतं दुसऱ्या दिवशी हळदी कुंकाला, तर ती पण मी थोडीशी क्लिप घेतलेली, शेअर करते तुमच्याशी. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मला माहिती आहे 2-3 दिवसाच्या क्लिप होत्या थोड्या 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 सगळ्या, तर तेच तुमच्याशी शेअर करायचं होतं म्हणून मी ठेवलं होतं, पण मला डिटेलमध्ये सगळंच एका दिवसाचं करता आलं नाही, त्यामुळे असं शेअर केलं. तर thank you so much.